आत्ताची घटना आहे महाराज, तुम्ही जुनं सांगितलं, सुरदास महाराज, तुकोबाराय, ज्ञानोबाराय, सावता महाराज, गोरोबा काका, नरहरी काका, संत बाळू मामा, मोतीराम महाराज, मारुतराव महाराज, पातलेगावकर महाराज, बाजीराव महाराज जवळेकर, हे बाकीचं आम्हाला माहीतच आहे. पण आता सोशल मीडियावर तुम्ही नाव टाका. आताची मंडळी नामस्मरणाची शक्ती विलास भाऊ आहे का? नाशिक जिल्हा आणि त्या नाशिक जिल्ह्यामध्ये एक बारा वर्षाची मुलगी, बारा वर्षाची मुलगी एका साधूची भक्त झाली. जे साधू आता डोळ्यासमोर चित्र आणा, ते कोणते साधू आहे तुम्हाला नाव सांगायचे. ज्या साधूचे आता दोनशे देशामध्ये भक्त आहेत, दोनशे देशामध्ये शिष्य आहेत. मंडळी क्रिकेटपटू, फिल्मी स्टार, उद्योगपती, मंत्री ज्यांचे शिष्य आहेत. आणि असा भारतातला एक साधू अंगावर पिवळं वस्त्र घेतलेलं आहे, हा चंदन लावलेला आहे, गोपीचंदन टिळा लावलेला आहे, झट्टू बांधलेला आहे, ज्याच्या नावचा बंगला नाही, ज्याच्या नावची गाडी नाही, हातामध्ये मोबाईल नाही, त्यांचे शिष्य नाहीत. आणि एका जागेवर त्यांनी संकल्प केलेला आहे, मी आता वृंदावनच्या बाहेर जाणार नाही. ज्यांना स्वतःच्या दोन किडण्या सुद्धा नाहीत, असा दहा सूर्याचं तेज ज्यांच्या गालावर आहे, सतत स्माईल करणारे, हसत राहणारे, हजारो शिष्यांना उपदेश करणारे भारतातले एक नंबर साधू, त्यांचं नाव काय? जोरात सांगा बरं. प्रेमानंद महाराज. म्हणा बरं जोरात, प्रेमानंद महाराज. कोणते महाराज? मंडळी लोक म्हणतात ना दादा की परमार्थानं माळ घातल्यानं, नामस्मरण केल्यानं, शेरकरानं पंगत घातली, पंगत घातल्यानं काय होते? ऐका, अरे ज्या साधूकडं दोन किडण्या सुद्धा नाहीत आई, ते सतत हसत राहतात, टाळ्या वाजवतात आणि राधे राधे भजन करतात. मंडळी आपल्याकडं काय कमी आहे सांगा. अरे बारा एकर जमीन आहे, सासरवाडी श्रीमंत आहे, दोन फटफटे आहेत, एक बंद पडलेले, नकटं लेकरू आहे, सगळं असताना सुद्धा माणसं कपाळाला हात लावतात आणि उद्याचं कसं होईल? परमार्थाची शक्ती आहे का? अरे ज्या साधूकडे स्वतःचं घर नाही, राहायला गाडी नाही, बसायला गाडी नाही, राहायला बंगला नाही, अरे ज्याला स्वतःच्या किडण्या सुद्धा नाहीत, तो साधू चोवीस तास हसत राहतो, समाधानी असतो. ही परमार्थाची शक्ती आहे मंडळी. ऐकताय ना? शक्ती कशाची आहे? नामस्मरणाची. आता पुढचं सांगायचं गुरुजी, ऐका, एवढं उदाहरण घेऊन जा माझ्या बहिणी, नाना, काका, मामा. त्या साधूचं भजन प्रवचन ऐकून नाशिक जिल्ह्यामध्ये बारा वर्षाची मुलगी महाराज, तसंच तिने झटू बांधला, तसंच चंदन लावायचं, तसेच पिवळे वस्त्र घालायचे, तशीच माळ घालायची आणि तसंच तिनं राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण बारा वर्ष भजन केलं. रोज प्रेमानंद महाराजांची आरती करायची, त्यांना गंध लावायचा, उदबत्ती लावायची, रांगोळ काढायची आणि स्वतःला प्रेमानंद महाराजच समजायची. तसं राधे कृष्ण राधे कृष्ण भजन करायची. ऐका मंडळी, असं तिचं भजन चालू. बारा वर्ष राधे कृष्ण राधे कृष्ण भजन केलं. पण दुर्दैव असं होतं बाळासाहेब, ती अपंग मुलगी होती, तिला पायानं चालता येत नव्हतं, हात बरोबर नव्हते, अशी अपंग मुलगी होती मंडळी. आणि ती नेहमी मायबापाला म्हणायची, आई आई मला मोठा मोबाईल नको, मला ड्रेस नको, आई मला चांगलं खाला नको देऊ, आई माझी एकच इच्छा आहे. काय बेटा तुझी इच्छा आहे? मला वृंदावनला न्या आणि प्रेमानंद महाराजांचं दर्शन लांबून करून द्या, एवढीच माझ्या जीवनातली इच्छा आहे. पण मायबाप कंपनीत कामाला होते, छोटासा भाऊ होता दहा वर्षाचा, गरीब होती घरची, लक्ष दिलं नाही. ते रोज राधेकृष्ण राधेकृष्ण भजन करायचं, ब्रह्ममुहूर्ता उठायचं आणि रोजच सांगायचं, आई पप्पा माझी एकच इच्छा आहे. काय बेटा? मला वृंदावनला न्या आणि प्रेमानंद महाराजांचं दर्शन करून द्या. मंडळी मायबापानं काय लक्ष दिलं नाही एवढं. बघता बघता एक दिवशी ती तब्येत बिघडली, दवाखान्यात नेलं, तीन दिवस ॲडमिट होती, सलाईन लावले, एसीची काढी, सगळं झालं, गावाकडं आणलं आणि जास्त तब्येत बिघडू लागली. त्या मुलीनं मायबापाचे पाय धरले, आई जिवंतपणी तरी तुम्ही मला वृंदावनला नाही घडून दिलं प्रेमानंद महाराजांचं दर्शन, तर आई माझी शेवटची एकच इच्छा आहे माय, काय मेल्याच्या नंतर का होईना मला वृंदावनला ज्ञान प्रेमानंद महाराजांचं दर्शन करून द्या, हीच माझी इच्छा आहे. मंडळी डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या आणि बघता बघता मायबापाने विचार केला, रविवारी सुट्टी आहे, आपण संध्याकाळी शनिवारी जाऊ. आणि मंडळी तीन तासामध्ये बघता बघता तिचं तब्येत बिघडीन, तब्येत बिघडता बिघडता पाणी बंद झालं आणि त्या मुलीचा प्राण गेला, ती गतप्राण झाली. आणि गेल्याच्यानंतर मायबाप भाऊ रडू लागला, दीदी ताई कधी आमच्याकडे कधी बेटा मागितलं नाही तू, एक तुझी इच्छा होती प्रेमानंद महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि ही सुद्धा तुझी इच्छा पूर्ण करू शकलो नाहीत. मायबाप रडलेले, भाऊ रडू लागला. पण बापानं सांगितलं, बेटा तू चिंता करू नको बेटा, तुझी आम्ही जिवंतपणे इच्छा पूर्ण नाही केली हरकत नाही, पण मेल्याच्या नंतर का होईना प्रेमानंद महाराजांची दृष्टी तुझ्या प्रेतावर आम्ही टाकायला लावू, हे तुझं काम करू बेटा. ॲम्ब्युलन्स बोलवली, ॲम्ब्युलन्समध्ये स्वतःच्या मुलीचं प्रेत टाकलं महाराज. मायबाप बसले, भाऊ बसला, ॲम्ब्युलन्स गाडी निघाली आणि वृंदावनामध्ये ॲम्ब्युलन्स गाडी आली. बापाने सांगितलं, बेटा दिदी शेवटला का होईना, मेल्याच्या नंतर का होईना तुझ्या प्रेताला प्रेमानंद महाराजांचं दर्शन घडून देतो मी. मंडळी डोळ्यासमोर चित्रांना रोज तुम्ही मोबाईलला बघता, स्टेटस ठेवतात, ऐका, जे प्रेमानंद महाराज रोज अडीच वाजता उठतात, पावणे तीनला स्नान करतात आणि साडेतीन वाजता परिक्रमा असते त्यांची वृंदावनला. आणि असे चार शिष्य ते पाठीमागे भगवान शंकरासारखे दिसणारे प्रेमानंद महाराज पुढे लुंगी लावलेली, भगवस्त्र आहे, चंदन लावलेले, गोपीचंदन टिळा आहे, झटू बांधलेला आहे. आणि असे महाराज ते परिक्रमा करतात वृंदावनची. हजारो लोक फुलं घेऊन असतात, रांगोळ काढलेली असते, कुणी राधा झालेला असते, कुणी कृष्ण झालेला असते, कुणी शंकर झालेला असते, असे हजारो भक्त त्यांची वाट बघतात. डोळ्यासमोर चित्र आणा, तुम्हाला दिसायला वृंदावन. हा, आणि अशी परिक्रमा करणारे प्रेमानंद महाराज त्याच परिक्रमा रोडला यांनी ॲम्ब्युलन्स गाडी लावली अशी बरोबर रस्त्याला की महाराज येतील आणि म्हणतील ॲम्ब्युलन्स कोणाची आणि आमच्या मुलीच्या प्रेतावर प्रेमानंद महाराजांची दृष्टी पडन आणि आमच्या मुलीचं धन्य होईन. म्हणून तीनला महाराज ती ॲम्ब्युलन्स गाडी लावली. मायबापा हात जोडून बघू लागले. आता साडेतीनला प्रेमानंद महाराज येतील, चारला येतील, पण मंडळी चार वाजले, पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले, सगळे भक्त मंडळी उभा होते, पण प्रेमानंद महाराज आले नाही. एक हातात घेऊन माणूस माईकमध्ये आला आणि आलोसिंग झाली. ऐका मंडळी भक्तांनो, आज प्रेमानंद महाराज परिक्रमाला येणार नाहीत, महाराजांची तब्येत बिघडलेली आहे, महाराज आश्रमात झोपून आहेत. आता आठ दिवस नऊ दिवस त्या ठिकाणी स्वामीजी प्रेमानंद महाराज परिक्रमा करणार नाहीत. सगळ्यांना आपापल्या तुम्ही जाग्यावर जाऊ शकता, राधेकृष्ण भजन करा. आता प्रेमानंद महाराज परिक्रमाला येणार नाहीत. मंडळी सगळे माणसं निघून गेले आणि दहा वाजेपर्यंत मायबापन त्या मुलीचा भाऊ रडू लागला. बापानं सांगितलं, दीदी अगं आयुष्यात तुझी जिवंतपणी आम्ही इच्छा पूर्ण केली नाही आणि आज सुद्धा बाबांची तब्येत बिघडली, आम्हाला माफ कर. पण तिच्या आईनं सांगितलं, तसं करू नका मालक, आपण आश्रमा आश्रमापर्यंत जाऊ. तशीच ॲम्ब्युलन्स गाडी ते प्रेत घेऊन बाबांच्या आश्रमाजवळ गेलं. प्रेमानंद महाराजांचा असा आश्रम आणि शिष्य बाहेर उभा टाकलेले. मायबापांना हात जोडे शिष्यांना सांगितलं, महाराजजी कृपा करा, दया करा आणि आमच्या मुलीला महाराजांच्या प्रेताला दृष्टी पडू द्या, एवढीच कृपा करा. ढासा ढासा रडू लागले. त्या शिष्याने सांगितलं, मायबाप तुम्ही कुठून आलात? महाराष्ट्रातून, वारकरी संप्रदायांचा जे घोष चालतो त्या महाराष्ट्रात, ज्या महाराष्ट्रात जोग महाराज, कुरेकर बाबा, बोधे बाबा, अरे ज्या महाराष्ट्रात साधू संत आहेत ना, जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सावता महाराज, त्या महाराष्ट्रातून तुम्ही आलात ना, तुम्हाला वापस धाडं नसतं. पण प्रेमानंद महाराजांचीच बाबाजी की तब्येत बिघड गई, महाराज बीमार पडले, त्यांना ताप आहे, महाराज बाहेर येऊ शकत नाहीत. दोन तास करुणा केली पण काही ऐकलं नाही. तशीच गाडी काढली, म्हणजे बेटा तुला आता वापस नेत गावाकडं, या ठिकाणी तो प्रेत जाळायचे. मंडळी वृंदावनच्या स्मशानभूमीमध्ये ते प्रेत आणलं. जसं प्रेत आणलं, लाकडं जमा केले. मंडळी लाकडं जमा केले आणि स्वतःच्या मुलीचं प्रेत त्या लाकडावर ठेवलं. हातामध्ये अग्नी डाग घेतला आणि आता मुलीला अग्नी डाग द्यायचा आहे. मायबाप रुलाले, भाऊ रुलाला, ताई तुझी आम्ही इच्छा पूर्ण करू शकला बेटा, आम्हाला माफ कर. असे ढासा ढासा रडू लागले. आणि पाठी मागून पायांचा आवाज, राधेकृष्ण राधेकृष्ण भजनाचा आवाज. मायबापानं भावानं मागं पाहिलं तर पाठीमागं साक्षात प्रेमानंद महाराज आणि त्यांचे चार शिष्य साप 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 चलत येऊ लागले. राधेकृष्ण राधेकृष्ण भजन. आणि त्या प्रेतासमोर आले, मायबापानं दर्शन घेतलं. बाबा तुम्हाला कसं कळालं, बाबा तुम्ही कसे आले? बाबांना हात केला, म्हणजे मला सगळं कळालं. बाबा समोर गेले महाराज, त्या मुलीच्याच पायाचं दर्शन घेतलं, त्या मुलीलाच प्रदक्षिणा घातली त्या प्रेताला, पुन्हा डबल दर्शन घेतलं. म्हणजे अग्निडाग देऊन टाका. अग्निडाग दिला. प्रेमानंद महाराज चार शिष्य निघून गेले. निघून गेल्यानंतर दहा दिवस अकरा दिवस मायबाप तिथं थांबले. आणि थांबल्याच्या नंतर महाराज त्या अस्थी यमुनेमध्ये टाकल्या आणि म्हणले आता जाताना प्रेमानंद महाराज धन्यवाद द्यावे. मायबाप ते ॲम्ब्युलन्स गाडी भाऊ त्या आश्रमासमोर आला. त्या दिवशी प्रेमानंद महाराज खुर्ची बसले होते आणि आज पहिलंच प्रवचन होतं. मायबाप जवळून ढासारा, बाबा सद्गुरू महाराज तुम्ही कृपा केली, दया केली आणि आमच्या मुलीचं कल्याण करण्याचं काम केलं. शेवटी का होईना आमच्या मुलीला तुम्ही दर्शन दिलं. बाबानं सांगितले, कहाँ के आदमी, कहाँ से आए हो आप? आप तो मैं पहली बार देख रहा हूँ.
शिष्यानं सांगितलं, महाराजजी महाराज हे दहा दिवसापूर्वी इथं आलते, आम्ही त्यांना वापस पाठवलं तर हे दहा दिवसापूर्वी आलते. प्रेमानंद महाराज सांगितलं, यांना तर मी पहिल्यांदाच बघायलो. नाही महाराज, अहो दहा दिवसापूर्वी तुम्ही स्मशानभूमीपर्यंत आलात, आमच्या मुलीचं कल्याण केलं, अहो तिचंच तुम्ही दर्शन घेतलं, आम्हाला पर्यंत दर्शन झालं. अरे नाही रे बाबा, मी आजच त्या ठिकाणी तब्येत माझी चांगली झाली आणि खुर्चीवर बसलो ना, आजच प्रवचन. नाही महाराज, दहा दिवसापूर्वी तुम्ही आलते. शिष्यानं सांगितलं नाही महाराज. आणि त्यावेळेस म्हणजे प्रेमानंद महाराजांना हात केला, थांबवलं आणि ध्यान लावलं. आणि जसं प्रेमानंद महाराजांनी ध्यान लावलं आणि प्रेमानंद महाराजांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या, ढसा ढसा रडू लागले. आणि रडत असताना त्या मायबाप विचारलं, महाराज जी आप क्यों रोते हो? शिष्याने सांगितलं, बाबाजी आपको रोने को क्या, क्यों रोते हो? आणि त्यावेळेस रडत असताना प्रेमानंद महाराज जास्तच रडू लागले. आणि रडता रडता त्या प्रेमानंद महाराजांनी सांगितलं, अरे मायबाप, हा भाऊ आणि ती मुलगी किती धन्य आहे, किती भाग्यवान आहे, किती तिनं जीवनात नामस्मरण केलं. अहो झालं काय? त्याच त्या प्रेमानंद महाराजांनी सांगितलं, अरे यांच्या प-, मुलीला प्रेताला जाळण्याकरता, तिचं दर्शन घेण्याकरता, तिची प्रदक्षिणा करण्याकरता मी नव्हतो गेलो, मी त्या आश्रमात झोपलेलोच होतो, पण तिचं नामस्मरण, तिची भक्ती, तिची एकनिष्ठता पाहून माझे भगवान कृष्ण आणि राधाराणी, राधाराणीनं आणि भगवान कृष्णानं माझं म्हणजे प्रेमानंद महाराजचं रूप घेतलं आणि प्रेमानंद महाराजांच्या रूपामध्ये त्या मुलीपाशी गेले, तिचं दर्शन घेतलं, तिला प्रदक्षिणा केली आणि परमगतीला नेण्याचं काम, कृष्ण स्वरूप करण्याचं काम माझ्या भगवान कृष्णानं आणि राधाराणीनं केलं. म्हणजे हा नामस्मरणाचा परिणाम आहे. ज्यानं अखंड भजन केलं, भक्ती केली आणि प्रेमानंद महाराजांवर विश्वास ठेवला, त्या भक्तीचा परिणाम, त्या नामस्मरणाचा परिणाम त्या बारा वर्षाच्या मुलीला साक्षात दर्शन देण्याचं काम माझ्या कृष्णानं, कन्हैयानं केलं, राधाराणीनं केलं आणि परमगतीला नेण्याचं काम केलं. म्हणाले म्हणून देवती बडे.